श्री सद्गुरु ध्रुवा सत्यनाथ भगवान की जय. आकाशाचा चंद्र शोभे शोभे अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, जनीच्या घरात दळितो जनीच्या घरात, जनीच्या घरात दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीन गाईन देवा तुझे हरिनाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. आकाशाचा चंद्र शोभे शोभे अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. कारे भागलासी देवा कारे शिनलासी, कारे भागलासी देवा कारे शिनलासी, आनंदाने येते देवा तुझ्या राऊळाशी, आनंदाने येते देवा तुझ्या राऊळाशी. आकाशाचा चंद्र शोभे शोभे अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. एका जनार्दनी म्हणे म्हणे मुक्ताबाई, एका जनार्दनी म्हणे म्हणे मुक्ताबाई, तुझ्यासाठी आले देव राया पायी पायी, तुझ्यासाठी आले देव राया पायी पायी. आकाशाचा चंद्र शोभे शोभे अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे शोभे अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. जनीच्या घरात दळितो जनीच्या घरात, जनीच्या घरात दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. जय माताजी.